नवी मुंबई महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदांच्या निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गटाकडून ज्येष्ठ हॅट्रिक नगरसेविका सरोज रोहिदास पाटील यांनी महापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर ऐरोली परिसरातील नगरसेवक आकाश मढवी यांनी उपमहापौर पदासाठी आपली उमेदवारी नोंदवली आहे.
नगरसेवक आमचे बेचाळीस नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि आणि त्या माध्यमातून आम्ही महापौर उपमहापौरचा आम्ही फॉर्म भरलेला आहे. आता बघू ना पुढे, चार दिवस बाकी आहेत. ते बहुमताची गोष्ट बघूया, बोलू, चार दिवस बाकी आहेत अजून. युतीचं राज्य आहे, काय घ- घडामोडी काय घडतील त्याच्यामध्ये बघू.
या ठिकाणी आमच्या ज्येष्ठ नगरसेविका आणि आमच्या महिला जिल्हा संघटिका सरोजताई यांनी महापौर पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे आणि या नवी मुंबईचे माजी महापौर यांना पराभूत करून ज्यांनी एक गेम चेंजिंग असा सीट काढलेला आहे ते आमचे आकाशजी मढवी यांनी उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल केलेला आहे. आणि आमच्याकडे बेचाळीसचं संख्याबळ असल्यामुळे आणि येणाऱ्या काळात इतर महाविकास आघाडीचे काही नगरसेवक असतील आणि आमच्या बाकीच्या गोष्टी चालू आहेत, नक्कीच आम्ही यामध्ये यशस्वी होण्यासाठी प्रयत्न चालू आहे. नक्कीच हा स्ट्रॅटर्जीचा भाग आहे आणि आपण पाहत असाल की आम्ही ज्या उमेदीनं हा अर्ज दाखल केलेला आहे त्यामुळे नक्कीच आमच्या याच्या पाठच्या काही रणनीती असतील नक्कीच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कळतील.
सर्वप्रथम मी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना वंदन करते. हिंदू हृदय सम्राट आदरणीय माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करते. आज तुम्ही बघितलेलंच आहे की महापौर पदाचा फॉर्म भरलेला आहे. खरं तर आमचे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आमचे सन्माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब, आमचे उपनेते माननीय विजयजी नाहटा साहेब, आमचे बंधू आणि उपनेते आमचे विजयजी चौगुले साहेब, तसेच आमचे गटनेते असतील मनोजजी हळदणकर, त्याचप्रमाणे द्वारकानाथ भोईर साहेब, आमचे जिल्हा प्रमुख किशोरजी पाटकर साहेब आणि आमचे सर्व सन्माननीय नगरसेवक आणि त्याचप्रमाणे माझे पती नेहमीच मला सहकार्य करणारे रोहिदासजी पाटील यांच्या सर्वांच्या सहकार्याने आणि आशीर्वादाने आज मी महापौराचं म्हणजे प्रथम नागरिक जे म्हणतो आपण नवी मुंबईचं आणि म्हणजेच आपले महापौर या पदासाठी मी आज उमेदवारी अर्ज माझा दाखल केलेला आहे. अतिशय आनंद होत आहे आणि आपल्याला तर माहीतच आहे राज्याचे आपले उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे मुख्य नेते यांचा जो आशीर्वाद आमच्या मागे आहे, तसेच आमचे माझे सर्व नवी मुंबईतील जनता म्हणा किंवा आमच्या प्रभागातील सर्व नागरिक ज्या सन्मानाने त्यांनी आम्हाला निवडून दिलेला आहे, त्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आज इथे फॉर्म भरलेला आहे आणि नक्कीच मला खूप आनंद होत आहे त्या गोष्टीचा.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचे निकाल जाहीर झाल्यानंतर आता महापौर आणि उपमहापौर नियुक्तीची प्रक्रिया वेगाने सुरू झाली आहे. पाच फेब्रुवारी रोजी विशेष महासभेचे आयोजन करण्यात आले असून या सभेत महापौर आणि उपमहापौर पदांसाठी अंतिम निवड प्रक्रिया पार पडणार आहे. तर नियोजित विशेष महासभेत नगरसेवकांचे हात उंचावून निवड प्रक्रिया राबवली जाणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.